नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलोय आपल्यासाठी महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा लाईव्ह कापूस बाजारभाव. यामध्ये अमरावती कापूस बाजारभाव असेल, भिवापूर कापूस बाजारभाव असेल, सावनेर कापूस बाजारभाव असेल, हिंगणघाट कापूस बाजारभाव असेल, पुलगाव कापूस बाजारभाव असेल. येत्या काही दिवसामध्ये कापूस मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस बाजारभाव. यामध्ये Saoner market, Samudrapur market, Amravati market, Nagpur market, Parshivni कापूस मार्केट, त्याचबरोबर काटोल कापूस मार्केट सर्व ठिकाणी आजच्या मितीला सत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव. मानवत मार्केट असेल, हिंगणा मार्केट असेल, उमरेड मार्केट असेल, पारशिवनी असेल, सरासरी दर सात हजार ते आठ हजार रुपये आजचा कापूस मार्केट रेटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. कापूस बाजाराची डेली अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आजच्या मितीला अकोला असेल, अकोट असेल, सात हजार पाचशे ते आठ हजारपर्यंत चांगल्या प्रतीचा कापूस बाजारावर गेल्याचं दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर आता कापूस बाजारामध्ये थोडीशी वाढ आपल्याला बघायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून जो काय रखडलेला कापूस बाजारावर होता, येत्या काही दिवसामध्ये नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. सिंधी सेलू कापूस मार्केट आठशे तीस क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये सरासरी दर सत्तर चौऱ्याहत्तर रुपये. पुलगाव मार्केटमध्ये अकराशे ऐंशी क्विंटल आवक आले, सहा हजार चारशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा पुलगाव या ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. सावनेर मार्केटमध्ये पंधराशे क्विंटल आवक वाढलेली आहे. सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर मार्केटमध्ये सरासरी दर सदुसष्ट ते बहात्तर रुपये. हिंगणघाट मार्केट आठ हजार क्विंटल आवक आले, सहा हजार चारशे सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर चौसष्ट ते बहात्तर रुपये. कोपर्रा कापूस मार्केट सहाशे पंचेचाळीस क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोपर्रा मार्केटमध्ये सरासरी दर त्रेसष्ट ते एकोणसत्तर रुपयापर्यंत बाजारभाव. लेटेस्ट अमरावतीमध्ये सात हजार शंभर, सावनेरमध्ये सहा हजार आठशे, किनवट सहा हजार चारशे, अमळनेर सात हजार, कोपर्णा सहा हजार आठशे, सिंधी सेलू सात हजार दोनशे, हिंगणघाट सात हजार शंभर, वरोरा सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमळनेर सात हजार, कोपर्णा सहा हजार आठशे, सिंधी सेलू सात हजार दोनशे, हिंगणघाट सात शंभर, वरोरा सात शंभर, पुलगावमध्ये सात हजार रुपयापर्यंत आजचा कापूस मार्केट रेट आहे. लेटेस्ट कापूस मार्केटचे अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.